आपण पाहताय GR Maharashtra. हदगाव तालुक्यातील बनचिंचोळी गावात एकोणीसशे साठ पासून जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा चालू होती. पहिली ते सातवीचे वर्ग इथे नियमित भरले जात होते. पण ही इमारत जिल्हा परिषदेच्या मालकीची नव्हतीच. ती जागा स्थानिक शेतकरी देवराव पौळ यांच्या नावावर होती. भूसंपादनाशिवायच शाळा बांधून जिल्हा परिषदेने ताब्यात घेतली. मागील अनेक वर्षे याच जागेवर शिक्षण सुरू होते. दोन हजार चौदा पासून देवराव पौळ यांनी न्यायालयात दावा दाखल केला होता आणि आता निकाल लागलाय. हिंगोली न्यायालयाने स्पष्ट केले की सहा गुंठे जागा देवराव यांच्या मालकीची आहे. त्यामुळे संपूर्ण शाळेची इमारत त्यांच्या ताब्यात देण्याचे आदेश दिले आहेत. आता शाळा उघड्यावर आली आहे. एकशे अठ्ठावीस विद्यार्थी रस्त्यावर, झाडाखाली किंवा तात्पुरत्या व्यवस्थेत शिक्षण घेत आहेत. या प्रकरणात जिल्हा परिषदेच्या तत्कालीन अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा स्पष्ट दिसतो. भूसंपादन न करता शाळा बांधणे आणि वर्षानुवर्षे चालवणे यातून प्रशासनाची उदासीनता उघडकीस आली आहे. ऐन उन्हाळ्यात विद्यार्थ्यांना हे संकट आले आहे. पालक आणि स्थानिक नागरिक संतप्त आहेत. जिल्हा परिषदेने तातडीने नवीन जागा शोधून शाळेची व्यवस्था करावी अशी मागणी जोर धरत आहे. अन्यथा या विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात जाईल. या प्रकरणावर अधिक अपडेटसाठी आमच्याशी जोडले रहा.